नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईमधल्या आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि जरांगे पाटील यांनी यावेळी मी आरक्षण घेतल्याशिवाय काही हटणार नाही, एक प्रकारे आरपारची लढाई जी आहे ती त्यांनी घोषित केलेली आहे. जरी त्यांना एक दिवसाची संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन करायला परवानगी दिली असली तरी ती आपल्याला मान्य नाही आहे. ही उपोषणाची पण थट्टा आहे आणि आपण काही मैदान सोडणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये स्वाभाविकपणे हा प्रश्न आहे या घडीला की काय होणार संध्याकाळी सहा नंतर, जर का जरांगे पाटील हे आझाद मैदान सोडणार नसतील तर काय होऊ शकतं. आणि याच वेळी योगायोगानं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मुंबईमध्ये येत आहेत. त्यांचं विमान रात्री लँड होतं आहे. सालाबादप्रमाणे जरी ते लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येत असले तरी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती हे येणं जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं, कदाचित निर्णायक सुद्धा ठरू शकतं. पण त्यामुळं चित्र असं निर्माण झालेलं आहे की शहा मुंबईत आणि देवेंद्र फडणवीस खिंडीत. असं का म्हणतोय आपण हे आपण व्हिडिओमधून समजून घेऊया. तर सुरुवातीला जेव्हा जरांगे पाटील यांनी सांगितलं की आपण आता मुंबईमध्ये येत आहोत आणि यावेळी मी ऐकणार नाही, मागच्या वेळेस जो दगाफटका झाला त्यानंतर कदाचित जरांगे पाटील हे काही धडे शिकलेले आहेत, त्यामुळं त्यांनी सांगितलं की यावेळेस मी अजिबात हटणार नाही आहे, मला अगदी तुम्ही गोळ्या घाला किंवा तुम्ही मला जेलमध्ये टाकाल तिथंही मी उपोषण करीन. आणि त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सबुरीचा सल्ला पण दिलेला आहे, कारण मागच्या आंदोलनामध्ये जे काही घडलं ज्याच्यामुळं लाठीचार्ज असेल किंवा दंगली वगैरे पेटणं असेल ते सगळं जे टाळायचं आहे, कारण यावेळेचं बॅटलग्राऊंड मुंबई हे पण आहे. मागच्या वेळेस तर आपण बघितलं की नवी मुंबईमधूनच त्यांना परतावं लागलं होतं मुंबई, कारण मुंबई महानगरी आहे आणि तिथं अक्षरशः लाखोंच्या संख्येने जसजसे गनिमी कावा करून समर्थक पोहोचायला लागलेले आहेत, मुंबईमध्ये काही ठिकाणी वाहतूक ठप्प देखील झाल्याचं आपण ऐकतो. आता देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांनी सुरुवातीला असं विधान केलं की हे आंदोलन का होतंय हेच मला कळत नाही आहे, आरक्षण आम्ही दिलेलं आहे, आरक्षण आम्ही टिकवलेलंच आहे आणि कुणाच्या खांद्यावरती कुणाची बंदूक आहे, कोण ह्याला रसद पुरवतंय, कोण सामग्री याला पुरवतंय हे सगळं मला माहिती आहे, पण असं जरी असलं तरी हा सामाजिक प्रश्न आहे, राजकीय चष्म्यातून मी बघत नाही आहे असं त्यांनी सांगितलं. पण स्वतः फडणवीस आणि जरांगे पाटील यांचं काही फार सख्य नाही आहे, त्यांच्यामध्ये काही डायलॉग नाही आहे किंवा असं म्हणता येईल की त्यांची काही केमिस्ट्री आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं फडणवीस आणि जरांगे पाटील हे तर काही आमनेसामने बोलतील अशी अजिबात शक्यता नाही आहे. मग काय तोडगा असू शकतो, हा तिढा कसा सुटू शकतो? बरं, दुसरीकडं ज्यांच्या कारकिर्दीमध्ये जरांगे पाटील यांनी दोनदा उपोषण सोडलं किंवा त्यांनी ऐकलं असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते काही वेळापूर्वी बोलून गेले, पण त्यांनी जुनी स्टेप वाजवली की बघा मी आरक्षण दिलं मग टिकलं, मग ठाकरेंनी जे दिलं होतं ते टिकलं नाही, पण ह्याच्यामध्ये पण ते आम्ही न म्हणता मी दिला असं म्हणतायत, म्हणजे तिथेही एक वाक्य ते दिसत नाही आहे. दुसरीकडे फडणवीस सोडले तर भाजपमध्ये असा कोणता नेता आहे की जो डायलॉग करू शकेल? एरवी संकटमोचक म्हटलं तर ते गिरीश महाजन कुठं आहेत?
किंवा राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत त्यांना मर्यादा आहेत, ते नुसतं सहानुभूती आहे, जरांगे यांचे सगळे मुद्दे मान्य आहेत एवढंच बोलत आहेत. तिसरीकडं उपमुख्यमंत्री दुसरे जे आहेत अजित पवार, ते स्वतः काहीच अंगाला लावून घेताना दिसत नाही आहेत. एरवी आपण बघितलं होतं बाबाडांच्या वगैरे आंदोलनाला वगैरे ते जात होते, पण इथं काय चित्र दिसतंय, सना मलिक जे आहेत त्या सकाळी गेल्या त्यांची विचारपूस करायला जेव्हा जरांगे गाडीमध्ये आराम करत होते, किंवा बजरंग सोनवणे तिकडे पोचले, सोळंके पोचले. म्हणजे उलट चित्र असं निर्माण झालं की जरांगे यांचा पाठिंबाच आहे, तो असावा, पण कुठंतरी या सरकारमध्ये एरवी जे तीन एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री येऊन पत्रकार परिषद वगैरे घेत असतात तसं काही वेळा दिसत नाही आहे. त्यामुळं एक वाक्यता नाही आहे. आणि याचमुळं असं म्हणावंसं वाटतं की फडणवीस जे आहेत ते एकटे पडतायत का त्यांना एकटं पाडलं जातं. आणि तिसरं जे आहे महत्त्वाचं विधान की ओबीसी, तिकडं ओबीसीने स्पष्टपणे सांगितलेलं आहे नागपूरमध्ये की आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि जर काही विपरीत निर्णय घडला तर आम्ही पण येऊ आणि आम्ही पण धडकू, म्हणजे इकडं आड तिकडं विहीर आहे. हा निर्णय तसा सोपा नाहीच आहे. आता या पार्श्वभूमीवरती जेव्हा Amit Shah केंद्रीय गृहमंत्री येतात, भले ते लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असले तरी पण आपल्याला माहिती आहे की अशा वेळी बैठक होते रात्री उशिरा, आजही ती बैठक अपेक्षित आहे. आता त्याच्यामध्ये काय घडतं हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि महाराष्ट्र यांचं नातं पण आपल्याला माहिती आहे. हे जे सरकार, आधीचं शिंदे सरकार काय किंवा आत्ताचं फडणवीस सरकार जे आलेलं आहे त्याच्यामध्ये महाशक्ती म्हणून त्यांचा रोल काय आहे तोही आपल्याला ठाऊक आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात एकनाथ शिंदेने जे बंड केलं किंवा अजित पवार आणि शरद पवारांच्या विरोधात जे बंड केलं त्याच्यामध्ये अमित शहांचा रोल काय होता हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं Amit Shah आल्यानंतर आज ते याविषयी बैठक घेतात का, त्या बैठकीमध्ये ते एकनाथ शिंदे जे आहेत त्यांचं आणि त्यांचं समीकरण चांगलं आहे असं म्हटलं जातं, डायरेक्ट त्यांचा संपर्क आहे, हॉटलाईन आहे, स्वतः शिंदे जे आहेत ते पण सांगत असतात, त्यांना ते टाळतात का त्यांना सोबत घेतात, काय कानमंत्र देतात हे आपल्याला कळणार आहे. म्हणजे त्यानंतर कळेल की सरकारतर्फे डायलॉग जरांगेंशी कोण साधणार आहे, शिंदे यांना सांगण्यात येणार आहे का, का फडणवीसांनाच जाऊन जरांगेंशी बोलावं लागेल, शहा काय कानमंत्र देतात हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण असं म्हणतोय की शहा मुंबईमध्ये आणि फडणवीस जे आहेत ते खिंडीत आहेत. ही कोंडी आहे ती कोंडी फुटेल का, त्यासाठी काल जसं आपण म्हटलं होतं की रात्र ही वैऱ्याची आणि डावपेचाची, आजची रात्र ही ती पण तशीच महत्त्वाची आहे. बघूया काय घडामोडी घडतायत. धन्यवाद.